पालकांनो, आपल्या पाल्याचा पाया भक्कम करायचाय? मग निवडा एक अशी शाळा जिथे मिळतात संस्कारांचे धडे आणि क्रांतीचे शिक्षण. शिक्षण, संस्कार आणि क्रांतीचा त्रिवेणी संगम. क्रांतीच्या भूमीत घडते उद्याची पिढी. क्रांतिसिंह नाना पाटील बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित Jijau Gyanmandir pre primary English school, Ishwarpur येथे केवळ पाठांतर नाही, तर बालवयातच शिक्षण आणि संस्कृतीची बीजे रोवली जातात. कारण आमचे ध्येय आहे क्रांतीसाठी शिक्षण. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा. या बातमीचे प्रायोजक आहेत जिजाऊ ज्ञान मंदिर, ईश्वरपूर.
आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
थर्टी फर्स्टला व्यसनाची नशा नको, दुधाची ऊब हवी. मनोतेजचा पन्नास गावात दारू नको दूध प्या उपक्रम. थर्टी फर्स्ट आणि सरत्या वर्षाला निरोप देताना तरुण पिढी व्यसनाधीनतेकडे झुकत असताना मनोतेज व्यसनमुक्ती व मानसोपचार केंद्राने समाजात एक सकारात्मक संदेश दिला आहे. ईश्वरपूर येथे दारू नको दूध प्या हा अभिनव उपक्रम राबवून तरुणांना व्यसनापासून दूर राहण्याचे आवाहन करण्यात आले. विशेष म्हणजे सांगली जिल्ह्यातील तब्बल पन्नास गावांमध्ये हा उपक्रम एकाच वेळी राबवून मनोतेजने व्यसनमुक्तीची मोठी लाट निर्माण केली आहे. आजच्या धावपळीच्या आणि पाश्चिमात्य संस्कृतीच्या प्रभावाखाली अनेक तरुण सण उत्सवाच्या नावाखाली मद्यपानाकडे वळतात. हीच प्रवृत्ती रोखण्यासाठी मनोतेज केंद्राने पुढाकार घेतला. ईश्वरपूर येथील मुख्य कार्यक्रमात शेकडो नागरिकांनी आणि तरुणांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत दारूला कायमचा नकार देऊन दुधाचा ग्लास हाती घेतला. केवळ शहरापुरते मर्यादित न राहता सांगली जिल्ह्यातील ग्रामीण भागात व्यसनमुक्तीचा प्रचार करण्यात आला. यावेळी व्यसनाचे शरीरावर आणि संसारावर होणारे दुष्परिणाम सांगून उपस्थित तरुणांचे समुपदेशन करण्यात आले. मद्याच्या दुकानांसमोर किंवा सार्वजनिक चौकात जाणाऱ्या तरुणांना दुधाचे वाटप करून आरोग्याचा संदेश देण्यात आला. व्यसन हे केवळ एका व्यक्तीला नाही, तर संपूर्ण कुटुंबाला उद्ध्वस्त करते. नवीन वर्षाची सुरुवात नशेत नाही, तर शुद्धीमध्ये आणि आरोग्याने व्हावी, हाच आमचा उद्देश असल्याचे सांगत सांगली जिल्ह्यातील पन्नास गावात पोहोचून आम्ही बदलाचीही मशाल पेटवली असल्याचे राहुल मोरे म्हणाले. व्यसनमुक्तीच्या या अनोख्या फॉर्म्युलामुळे मनोतेज केंद्राचे सर्वत्र कौतुक होत आहे. गावागावातून सरपंच, सामाजिक कार्यकर्ते आणि महिला मंडळांनी या उपक्रमाला मोठा पाठिंबा दिला. अशा उपक्रमांमुळे आमची तरुण मुले चुकीच्या मार्गाला जाण्यापासून वाचतील, अशी भावना पालकांनी व्यक्त केली आहे.
मनोतेज हॉस्पिटल इस्लामपूर, डॉक्टर राहुल मोरे यांच्यातर्फे दारू नको दूध प्या हा उपक्रम गेली पंचवीस वर्ष झालं आम्ही राबवत आहोत. यामध्ये व्यसनाधीनता तरुणाई तरुणाई आपल्याला पाहायला मिळते. वर्ष झाली हा सर उपक्रम चाळीस गावामध्ये राबवत आहे. बरेच गावामध्ये हा उपक्रम आपला अ, करत असतात. अ, ह्याच्यातून अ, एक चांगलं कुटुंब यामधून वाचू शकतं. यातून आपल्याला एक कुटुंब चांगलं निर्व्यसनी घडू शकतं आणि दारू नको दूध प्या हा उपक्रम अ, माणसाच्या मनामनात रुजला पाहिजे, कारण त्यामुळे एखाद्याचं कुटुंब खूप चांगलं राहू शकतं.
पासून जे तरुण युवक आहेत ते व्यसनाधीन म्हणजे सेलिब्रेशन म्हणून ते व्यसन करत असतात, पण हे कुठं तर थांबावं यासाठी आमच्या हॉस्पिटलचे डॉक्टर राहुल मोरे यांनी दारू नको दूध प्या हा उपक्रम अतिशय छान प्रकारे राबवला आहे.
केंद्र ईश्वरपूर. दारू नको दूध प्या हा उपक्रम आम्ही इथे राबवला आहे. बरेच जण एकतीस डिसेंबर हा दिवस दारू पिऊन सेलिब्रेट करतात, त्यापेक्षा दारू नको दूध प्या हा उपक्रम उपक्रम आम्ही लाभ राबवला आहे. कारण बरेच लोक खूप व्यसन करतात, त्यामुळे दारू पिण्यापेक्षा दूध पिणे हा आम्ही उपक्रम राबवला आहे. आम्हाला बऱ्याच लोकांनी खूप अप्रतिम असा प्रतिसाद इथे दिला आहे.